मूल जर उगाच आरडाओरडा करायला लागलं तर त्याच्यावर लगेच जाऊन ओरडू नका, त्याला जवळ घ्या आणि मग तो शांत झाल्यानंतर त्याला समजवा. या वयामधल्या मुलांना प्रेमाची खूप गरज असते. कधी कधी मुलं घरात उगाच पसारा करतात, त्यावेळी त्यांना न ओरडता थोड्या वेळाने त्यांनाच त्यांचा पसारा आवरायला सांगायचं. त्यामुळे मुलं ऑर्गनायझेशन आणि डिसिप्लिन शिकतात. जेवताना सुद्धा खूप त्रास देतात. घरामध्ये जे बनलं आहे त्याचेच दोन ऑप्शन करून त्यांना सांगायचं, तर तू आज चपाती भाजी खाणार की वरण भात भाजी खाणार. मुलांना असं वाटतं की मला इम्पॉर्टन्स देऊन विचारलं जातंय. त्याच वेळी आपल्याला हवंय तेच आपण त्यांच्याकडनं करून घेऊ शकतो. ही मुलं बरेचदा आईला चिटकून असतात, त्यावेळेस त्यांना सोशलाइज करणं खरंच मुश्किल होतं. मग हळूहळू घरच्यांसोबत आजूबाजूला राहणाऱ्या लोक त्याला थोडं मिळून मिसळून द्यायचं. मुलांचा आत्मविश्वास वाढायला खूप छान मदत होते. मुलांची चूक झाली तर पालकांनी लगेच त्यांना ओरडायचं नाही. ह्याच वयामध्ये मुलं नवीन नवीन गोष्टी शिकत असतात. आपण ओरडल्यामुळे मुलं पुढे काही करायला सुद्धा घाबरतात. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.